नमस्कार मंडळी, मी हेमांगी. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कसे असत सगळे? मजेत ना? मजेतच राहावं काय. तर आज काय आहे ना, आज आम्ही आता चाललो आहे D-martमध्ये. घरातलं सामान संपलं आहे, मंथली किराणा जो असतो तो संपलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे D-martला. तर सामान घ्यायचं आहे, तर मी तुम्हाला दाखवेनच. आजचा तोच ब्लॉग होणार आहे. <laughs> सो तर आता वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत आणि बाहेर पण थोडा काळोख झालेला आहे, कारण दिवस छोटा आहे आणि रात्र मोठी आहे बघायला गेलं तर. सो चला, तर मी इकडे तयारी वगैरे केलेली आहे आणि त्यांची तयारी आता होते, कारण त्यांनी आज सुट्टी घेतलेली, उद्या जातील ते कामाला. ॲक्च्युली का तर आज बाईक थोडं काम होतं, तर ते काम करून घेतलं आणि आता दुपारी आले ते घरी, जेवले वगैरे आणि थोडंसं झोपले, कारण त्यांना पण आराम थोडा पाहिजे ना. सो त्यामुळे मी काय घाई केली नाही जायची. तर आता मस्तपैकी रेडी, ते बघा रेडी झाले. हो मंगेश, <laughs> झोप झाली का?
हा. झोप म्हणजे झोप.
हां हां, कारण मी पण उठवलं नाही त्यांना.
लय मस्त झोपलो.
सो आता वाजले, माझी तयारी झाली आणि त्याच्यानंतर मी त्यांना उठवलं. तर इकडे मी आता मंथली किराणा संपलेला आहे आणि तो भरण्यासाठी जायचं आहे. तर आज खूप दिवसांनी तुम्हाला मी ते शेअर करणार आहे. तर संपलेलंच आहे. तर काय आहे ना, निघायच्या अगोदर एकदम मी असं किचनमधनं राऊंड मारते की काय काय आपल्याला म्हणजे लागतं आहे. मध्ये थोडासा असं बघून घेते काय काय लागणार आहे सामान वगैरे, म्हणजे जे बारीक सारीक असतात, म्हणजे हळद, मिरची पावडर वगैरे, जे पण जिरं वगैरे काही ते असेल ते मी एकदा असा <laughs> डोळा फिरवून घेते, काय संपलं आहे, काय आहे किंवा काय असं. आणि दोघांसाठी इनफ होतात छोटे छोटे पॅकेट्स वगैरे हळदीचे वगैरे महिनाभर. तर ते आणि तुम्हाला जेम ते मोजकं महिन्याला आम्हाला किती सामान लागतं, किती हजारापर्यंत आमचं बिल होतं ते मी तुम्हाला शेअर करेन. तर चला आता मी थैल्या घेतल्या, थैल्या
नाही.
बघाव्या लागतील ना कुठे कुठे ठेवल्यात त्या. तर चला, तर आम्ही निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे ना अंबरनाथ D-martला चाललो आहे. तर अर्ध्यावरती आलो आहे, अजून मला वाटतं 10 मिनटं लागतील ना पोचायला तिकडे. तर चला. गुमनाम है कोई. हा ट्राफिक आहे, आम्हाला ट्राफिक भेटली आहे थोडीशी बघा पुढे. तर फायनली आम्ही D-martला पोहोचलोय आणि बघू शकता हे अंबरनाथ D-mart आहे.
लायटिंग काय सुंदर गेली.
कोणते? हां ती वाली ना लाइटिंग खूपच मस्त गेली आहे.
बिल्डिंगचे.
आता आम्ही एंट्री करतोय. येस, आम्ही फायनली आलोय. झाली शॉपिंग? अजून घ्यायचं आहे आमचं थोडं सामान. चला तर इकडे बघूया काय घ्यायचंय चटर पटर. तर आम्ही इकडे मस्तपैकी बॉटल चॉईस करतोय कोणती घ्यायची.
कारण ह्या दोन घे, ह्या दोन घे, 42 रुपयाला बरोबर चांगलं पडतं आणि दोन राहतील.
नाही छोटी. आमची गाडी लय जोरात चालते. तर आम्ही सामान घेतलेलं आहे, 4 बॅगा झालेले आहे.
याला किती केलं तरी दरवेळी आता 9 4 बरोबर जातो,
किती?
4 पर्यंत बरोबर जातो. आता 4 जातो नाही तर 4 क्रॉस.
चला झालेली आहे आता शॉपिंग आणि आता गाडी इकडेच लावलेली आहे.
चला आपली फेवरेट गोष्ट घेतल्याशिवाय निघायचं नाही.
तर आता मस्तपैकी सॉफ्टी घेतात आणि आम्ही आता आईस्क्रीम इकडे खाऊ आणि घरी जाऊ. शेवटी फायनली पॉपकॉर्न घेतलाच त्यांनी बघा. <laughs> मस्तपैकी आता तुम्ही ते खा आणि मी हे खाते.
हे माझं
हा हे माझं माय फेवरेट आईस्क्रीम,
favourite.
Cheese popcorn छान लागतात, मस्त लागतात हे पॉपकॉर्न. सो आता आम्ही हे खाऊन डायरेक्ट आता घरचा रस्ता पकडणार आहे, है ना? मस्त डिलिशियस.
मग त्याच्यात बेनिफिट आहे, ते पूर्ण खायला भेटतं आणि हे मला अर्ध खायला भेटतं.
<laughs> असं नाही आहे काय. चला तर आम्हाला येऊन थोडा वेळ झालाय, आणि आम्ही 10 वाजता आलो, आता 10:30 झाले. सो ताई पण भेटली शेजारची, मग तिच्यासोबत थोडा गप्पा मारत बसलो, त्यामुळे थोडं लेट झालं इकडे, कारण आता जेवण पण बनवायचं आहे. तर याच्यानंतर माझं जेवणाची तयारी होईल. सो मी म्हटलं आता हे तुम्हाला दाखवून घेईन तर मी काय काय झालंय किराणामध्ये. तर हे बघा, मी इकडून सुरुवात करते, पहिले इकडून सुरुवात करते. हे बघा, तर हे इकडे ना 5-5 किलोचे दोन हे आहेत. तर 10 किलो गहू आम्हाला महिन्याभरामध्ये 10 किलो गहू लागतात दोघांसाठी. सो इकडे ऑइल आहे, ऑइलच्या 4 थैल्या आहेत. सो तळायला वगैरे जास्तीचं तर असतं, त्याच्यामुळे एक एक्स्ट्राची थैली मी घेऊन ठेवते, नाहीतर मोस्टली आम्हाला 3 थैल्या लागतात. आणि इकडे आहे लाल मिरची पावडर, तर मला हीच पावडर म्हणजे मिरची पावडर आवडते. सो एव्हरेस्टची आहे तिखा लाल. इकडे गरम मसाला आहे एक पॅकेट, इकडे हे आहे राई आहे एक पॅकेट, जिरा आहे एक पॅकेट. सो जिरा तर भरपूर महाग झाला आहे आता. आणि हे तर काय खायचं ना ते नंतर हे करूया. हे इकडे बेसन आणलंय, तर कधी भजी वगैरे काय काढायचं असेल किंवा काय तर त्याच्यासाठी. आणि इकडे पोहे आहेत, पोहे आहेत 1.5 किलो, 1.5 किलो पोहे घेतले आहेत.
तर सकाळच्या नाश्त्यासाठी वगैरे आणि मॉर्निंगला जास्त तर चपात्याच असतात नाश्त्यासाठी. सो 1.5 किलो म्हणून कमी घेतले, नाहीतर जास्तीचे असतात पोहे. तर यावेळेस मी थोडे कमीच घेतलेत पोहे. आणि इकडे आहे चणा डाळ. ही चणा डाळ 1 किलो 88 ग्रॅम आहे. तर कधी म्हणलं भाजीमध्ये पण उपयोगाला पडते आणि प्लस कधी मन वाटलं तर कधी पुरणपोळी वगैरे अशी बनवते मी. सो त्याच्यासाठी आहे. आणि इकडे आहे पुलाव बासमती राईस. सो हा घेतला आहे. हा मी म्हटलं कधीतरी अशी महिन्यातून एकदा, दोनदा, तीनदा अशी बिर्याणी म्हणजे पुलाव राईस वगैरे किंवा चिकन बिर्याणी बिर्याणी अशी बनवते, तर त्याच्यासाठी लागतो मला हा राईस लांब. आणि इकडे आहे शेंगदाणे. तर शेंगदाणे जे आहेत ना ते मी 1 किलो घेतले आहेत, 1 किलो घेतले आहेत. तर हा मला शेंगदाणा पोह्यांमध्ये लागतो, प्लस काही भाज्या वगैरे काही बनवायच्या असतील तर त्याच्यासाठी लागतो. आणि इकडे आहे शुगर. तर शुगर मी तर माझा 3 किलो असतोच असतो. 3 किलो ना, 3.5 किलो हे करते मी. ही 2.5 किलो आहे आणि इकडे एक पॅक, हां मला वाटतं 3 किलो झालीच आहे ना. इकडे घेतली आहे साखर. ही साखर मी माझी 3 किलो साखर असते आणि मला लागते तेवढी साखर, कारण काय तर मध्ये मध्ये काय नाही काय असं गोडधोड वगैरे बनवते त्याच्यामुळे. आणि मला वाटतं ते ठेवणार नाही आहे. हे बघा, हे इकडे जो आहे रेग्युलर तांदूळ आहे माझा. तर हा जो तांदूळ आहे ना यावेळेस मी 2 वेगवेगळे तांदूळ घेतलेले आहेत. तर इकडे घेतला आहे HMT कोलम घेतला आहे. हा मी 2.5 किलो घेतला आहे, म्हणजे 2 किलो 632 72 ग्रॅम. तर हा आहे. आणि हा इकडे मी म्हटलं हा एक घेऊन बघूया सिल्की कोलम. तर हा पण मी 2 किलो. आणि हा जो आहे ना हा 65 रुपये किलोने होता आणि तांदूळ खूप वाढले प्राईस तांदळांची. आणि HMT कोलम आहे तो 64 रुपये किलो. तर इकडे तांदूळ झाला आणि तांदळाचं झालं तर भात राईस मीच खाते घरामध्ये. यांनी खाल्ला तर नॉर्मली काही जर वेगळं असेल नॉनव्हेजमध्ये तर ते राईस वगैरे खातात, नाहीतर त्यांना चपाती आणि भाजी आणि भाताडी तर मीच आहे फक्त. <laughs> आणि इकडे सोयाबीन घेतले. तर बघू आता सोयाबीनचं काय वेगळी डिश बनवता येते, कारण काय तर ह्यांना जास्ती करून सोयाबीन आवडत नाही. माझा फेवरेट आहे सोयाबीन, मला खूप आवडतो. सो इकडे आहे गूळ घेतलं आहे मी. तर आणि हे यावेळेस ना खायच्या वस्तू जास्त घेतलेल्या आहेत ते. <laughs> यावेळेस ना विचारच केला नाही, घेतलं. आणि हा जो आहे ना हा सोया सॉस मला ना ॲक्च्युली एकच पॅकेट भेटलं. याच्यामध्ये मला ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस घ्यायचा होता, पण मला नाही भेटला, हा एकच पॅक घेतला. तर इकडे बिस्किटं घेतली आहेत खायला. हे माहिती नाही आता महिन्याभराचं खाऊ घेतलेलं आहे मी. <laughs> महिन्याभर आम्हाला नाही, म्हणजे आम्हाला लगेच संपून जातो खायचं. सो हे चॉकलेट्स त्यांना लय आवडतं, हे मला किटकॅट म्हटलं घ्या. तर इकडे बिस्किट घेतलं आहे, हे माझं फेवरेट बिस्किट आहे, हे पण आणि हे पण. आणि गुलाबजामचं पॅकेट घेतलं आहे तर हे बनवायला गुलाबजामुन. आणि इकडे म्हटलं एक पॅकेट घेऊया. सो भाकरवडी आहे. आणि इकडे मूग डाल आणि इकडे कारण इकडे तिकडे तर आपण बाहेर घेतोच बटर हे ते खायला, तर म्हटलं इकडूनच घेऊया मग खायला, म्हणजे चटपटीत थोडंसं चहाबरोबर काहीतरी लागतंच त्यामुळे. आणि इकडे जे आहे मॅगी घेतलेली आहे, इकडे एक पाण्याची बॉटल घेतलेली आहे. इकडे जे आहे हे त्यांना बाईकसाठी पाहिजे होतं, तर मग हे रोप पण घेतलेलं आहे. सो आणि इकडे जे आहे ना हे बघा, हा स्कॉच ब्राईट घेतलेला आहे भांड्यांसाठी. तर इकडे व्हील पावडर आहे 1 किलो, ही मला महिन्याला होऊन जाते 1 किलो. आणि ऑलरेडी एक सोप आहे जो बाहेरून घेतलेला मी दुकानातून. आणि हे 3 म्हणजे 4 सोप मला होतात महिन्याला. तर हे आता येताना मी 3 घेऊन आले. हे आंघोळीचं साबण आहे. पुन्हा हा हँडवॉशचा पाऊच घेतला मी हा असावाला, तर म्हटलं हा पाऊच बघूया कसा आहे, कारण छान असतात हे पाऊच, यूज करतो आम्ही कधी कधी. इकडे लोणच्याची बरणी घेतली आहे आणि एकदम जास्त पण लोणचं हे आता घेतलं, पण मला ॲक्च्युली जास्त आवडतं लोणचं, सो त्यामुळे लोणचं पाहिजेच असतं. कलर आहे यांच्यासाठी, हे एक ट्राय करायला घेतलं, म्हटलं बघूया कसं लागतंय. <laughs> सो हे यांना ट्राय करायचं होतं म्हणून घेतलं. इकडे आहे पितांबरी, मस्त भांडी स्वच्छ करूया आपण, घासूया आणि चकचकीत करूया. सो माझी संपली होती पितांबरी म्हणून मग ही घेतली. तर आणि हे पापडचं पॅकेट आहे. इकडे काळा वाटाणा घेतला आहे आणि मसूर घेतलं आहे. आणि मी जास्तचं कडधान्य चणा वगैरे नाही घेतला, कारण चणा अर्धा पॅकेट होता त्यामुळे नाही घेतला. आणि अजून एक मिक्स ओलचं होतं पॅकेट, ते पण म्हणून मी अजून जास्त कडधान्य घेतली नाही. आणि बाकीचं म्हटलं तर थोडं थोडंसं म्हणजे हळद वगैरे थोडं थोडंसं अर्धा अर्धे पॅकेट आहे म्हणून मी ते घेतलं नाही आहे. आणि इकडे बघायला गेलं तर अजून काही गोष्टी काही म्हणजे हां तूर डाळ म्हणाल किंवा मूग डाळ, तर ती ऑलरेडी ना एकदा काय झालं, आम्ही दोघे जण गेलेलो डीमार्टमध्ये, त्यांनी एक पिशवी आणि मी एक थैली भरली <laughs> अर्धा अर्धा, मला वाटतं अर्धा अर्धा किलोच्या वरती होती ना डाळ.
हम्म.
हां ते तूर डाळ आम्ही दोघांनी पण घेतली, त्याच्यामुळे ना त्यांनी मला नाही सांगितलं, मी त्यांना नाही सांगितलं, म्हणून ते दोन्ही पॅकेट होऊन गेले, ते आता तशीच आहे. त्याच्यामुळे तूर डाळ काही मी घेतली नाही. आणि मूग डाळ होती त्यामुळे मूग डाळ काही घेतली नाही मी, कारण यावेळेस ना गावाला पण गेलेलो त्याच्यामुळे जास्तीचं काही असं हेच नाही झालं यामुळे. तुम्ही हे बघितलंच असेल. सो हा आहे माझा महिनाभराचा किराणा. अजून काय हार्पिक वगैरे ते जे आहे टॉयलेट क्लीनर वगैरे, पुन्हा याचं म्हणत असाल फ्लोअर क्लीनर वगैरे, तर ते आहे बॉटल, कारण ते काय महिन्याला संपत नाही मला, कारण मी मोठी बॉटल्स वगैरे आणून ठेवते. आणि मेन इम्पॉर्टंट तर हे लागतंच मंथली, सो संपलं होतं म्हणून मग हा एक पॅक घेऊन आले. तर हे तर आपलं स्त्रियांचं खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे घेण्यासाठी कुणीच लाजू नये. तर चला तर मी सांगते आता एवढं तर सगळं झालेलं आहे आणि आता करणार आहे मी जेवणाची तयारी. तर जेवणाच्या तयारीला मी आता मसूर बनवते मस्तपैकी. तर मसूरच बनवू ना?
हो.
हा जो किराणा आहे महिन्याचा तो मला यावेळेस 4000पर्यंत गेलेला आहे. सो 4000चा आकडा झालेला आहे, कारण आता तांदूळ वगैरे सगळं, तांदूळ गहू वगैरे सगळंच महाग झालेलं आहे. आणि हां, बघायला गेलं तर त्यामध्ये तेलाचे जे किमती आहेत त्या थोड्याशा कमी झालेल्या आहेत. सो आज आता मी चालली आहे जेवण बनवायला. तुम्हाला आज मी मसूर बनवणार आहे, तर चला दाखवते मग मी.
तर इकडे बघा, मसूर बनवण्यासाठी कांदा, मिरची, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सगळं घेतलेलं आहे बारीक चिरून. आणि इकडे बघा, माझा कुकर जो आहे ना तो ॲक्च्युली वन साईडचं जे हँडल आहे पकडायचं ते तुटलेलं आहे. तर इकडे बनवायचं बनवायचं करून राहूनच जातं, लक्षातच येत नाही, त्यामुळे तो एका साईडला तोल जातो कुकरचा. तर सो ते लवकरच करून घेईन मी. आणि इकडे आता मी मसूर बनवायला घेते, तेल वगैरे टाकलं आहे आणि जे सगळं साहित्य आहे ते आता मी फोडणीला टाकणार आहे. तर इकडे मस्तपैकी बघू शकता तुम्ही. तर असं मसूर मला खूप आवडतो आणि हा मसूर मी म्हणजे लग्न झाल्यानंतरच शिकले करायला. ॲक्च्युली मसूर आमच्या इकडे जास्त बनवत पण नाही आणि मी इकडे आल्यावरतीच जास्त मसुरीवर ताव मारलेला आहे. <laughs> सो इकडे बघू शकता. तर फोडणी वगैरे टाकली मी आता आणि आता मसूर टाकून घेते, पाणी ॲड करते आणि मीठ टाकून कुकरला शिट्टी येईपर्यंत ठेवेन. शिट्टी जास्त देईन, 4-5 शिट्ट्या देईन, कारण काय ते पूर्ण एकजीव झालं ना तर चांगली लागते मसूर खायला, नाहीतर ते वेगवेगळं पाणी वेगळं आणि मसूर वेगळं, ते एवढं काय हे लागत नाही, एकदम विचित्र लागतं. त्यामुळे ते थोडंसं जास्तीचं शिजवून द्यायचं. तर एके साईडला मी भात केला होता.
हे तर झालं आहे माझं. आणि आता जे सामान आणलं आहे D-martमधून ते आता मी डब्याने भरून घेते, म्हणजे हॉल रिकामी होईल. तर चला बाकीचे जे आहे सामान तर ते मी भरून घेते आता. हे बघा इकडे कुकरची शिट्टी व्हायला आली आहे आणि इकडे जे आहेत ना मी डबे म्हणजे जे घासून धुवून ठेवलेले ते रिकामी डबे मी आता घेऊन आले आणि बाकीचे 2-3 डब्यांमध्ये आहे थोडं थोडंसं सामान. तर आता याच्यामध्ये मी हे सगळं भरून ठेवणार आहे. तर बाकीचं जेवण होतं आहे तोपर्यंत मी इकडे हे आवरून ठेवते. तर हे बघा इकडे मस्त मसूर झालेलं आहे, हे बघा दाखवते, एकदम जसं हवा तसं झालेलं आहे. हे बघा असं मसूर आमटी व्हायला पाहिजे.
तर चला, आम्ही मस्तपैकी आता जेवून घेतो. चला, इकडे मस्तपैकी आता मसूर आणि हे घेतलेले आहे मी ताटामध्ये वाढून. आता मी जेवणाला सुरुवात करतो. झटकीपट अशी मसूर झालेली आहे. थोडा टाईम गेलाच आमचा, कारण इकडे तिकडे थोडंसं आवरेपर्यंत. आणि आता जेवून घेतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण त्याने काय जे मी व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत पोचतील, नोटिफिकेशन जाईल त्याचं. तर असेच व्हिडिओंना प्रेम देत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.